बिळूर ता.जत जि.सांगली येथे अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गत जत एस टी विभागाने बिळूर वस्ती भागातील विद्यार्थ्यांसाठी केली एस टी बसची सोय. बिळूर ता.जत जि.सांगली येथे अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गत जत येथील एस टी आगाराने बिळूर वस्ती भागातील विद्यार्थ्यांसाठी एस टी बस सेवा केली. ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जगगोंड यांची मागणी होती. या मागणीची दखल घेऊन त्यांनी एस टी या ठिकाणी सुरू केले. या एस टीचे लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जगगोंड यांच्या शुभहस्ते अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांसाठी एस टी बस सेवा सुरू करण्यात आली. त्याचे या ठिकाणी पूजन करण्यात आले. यावेळी भाजपाचे युवा नेते लक्ष्मण जगगोंड, रामण्णा जीवानूर, बसगोंडा जाबगोंड, गुरुबसू कायपुरे, अण्णासाहेब गडीकर, बसवराज धोडमाळ, प्रमोद कोटगोंड, महा सहादेव खांडेकर, रेश्मा कांबळे, रंजना कांबळे, शांताबाई माळी, सुवर्णा घेज्जी, विलास संगपाळ, हुच्चप्पा कायपुरे व सर्व शाळेचे शिक्षक, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत ही एस टी बस सेवा या ठिकाणी सुरू केली. ही बस सेवा सुरू झाल्याबद्दल या परिसरातील सर्व पालक, विद्यार्थी व सर्व शिक्षकांनी बिळूर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जगगोंड व एस टी महामंडळाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन केले.
एस टी महामंडळाचे महाव्यवस्थापक यांच्या आदेशान्वये आज प्रत्येक शाळेत जाऊन पास देण्याचा हा उपक्रम आपल्या इथं राबवण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने इथं पाचवी ते बारावीपर्यंतच्या मुलींना अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मोफत पास दिला जातो. तसेच पहिली ते पूर्ण पंधरावीपर्यंतचे जे शिक्षण घेणार आहेत त्यांच्यासाठी तेहतीस टक्के रक्कम विद्यार्थ्यांच्याकडून घेऊन त्यांना तो पास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आज आपल्या या बिळूर गावामध्ये विद्यार्थ्यांची संख्या पाहता तसेच आपल्या शाळेतील व ग्रामपंचायतीकडून मागणी केल्यानंतर आज इथे बस उपलब्ध करून दिलेले आहेत. याचा सर्व विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी लाभ घ्यावा. तसेच बसमध्ये काही घटना, अवैध असे काही घटना कृत्य घडू नये याबाबत सर्व नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती.
आज बिळूर गावासाठी आणि वाडी वस्तीवरती आज पोरांची भ- भरपूर हालत होत होती आणि आज वडिलांना वगैरे आणून दररोज सकाळी संध्याकाळी सोडण्यासाठी सगळ्यांना त्रास होत होता. पाचवीपासून दहावी बारावीपर्यंत हे ब- बस अहिल्यादेवी होळकर ह्या योजनेमध्ये बसवून आणि आज आम्ही ग्रामपंचायतच्या मागणीपत्रावरती आणि आम्ही मागणी केल्यानंतर स- सगळे साहेब लोक पण आम्हाला सपोर्ट केली. आज आपल्या बिळूर गावामध्ये आणि सामर्गेवाडी म्हणा, वाडी वस्तीवरील सगळे विद्यार्थ्यांना आणणे आणि नेऊन सोडणे ह्याच्यासाठी आज आम्हाला बस उपलब्ध करून दिलं. हे एवढंच बोलून बोलतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.